सावरकरांना हिंदुत्वाचं दैवत मानणारे उद्धवजी, तुम्ही आपल्या दैवताचा अपमान करणाऱ्या या काँग्रेसवाल्यांकडे स्वतःची मान वर करून डोळे तरी वटारणार आहात का? नमस्कार. काँग्रेसी काजवे कितीही बडबडले तरीही सावरकर नावाच्या स्वातंत्र्य सूर्याचं जे तेज आहे ते अखंड तळपत राहणार आहे. सावरकरी हिंदुत्वाच्या दुधारी तलवारीचा धाकच या काँग्रेसवाल्यांना इतका आहे की त्या धाकाने का होईना निवडणुकीपुरती हिंदू देवदेवतांच्या दर्शनाला जाण्याचं नाटक हे काँग्रेसवाले करतात. खरगेंनी स्वतःला आरशात पाहावं, स्वतःच्या व्यक्तिमत्वाची उंची मोजावी आणि मग सावरकरांच्या उत्तुंगपणाला हात घालण्याची माकडचेष्टा त्या ठिकाणी करावी. सावरकरांना हिंदुत्वाचं दैवत मानणारे उद्धवजी, तुम्ही आपल्या दैवताचा अपमान करणाऱ्या या काँग्रेसवाल्यांकडे स्वतःची मान वर करून डोळे तरी वटारणार आहात का? की या इंडिया आघाडी बरोबरच्या नव्या संसारामध्ये तुम्ही देवही तुमचे बदलले उद्धवजी? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.